केलेला आहे. ज्या भागातून मी येतो त्या पनवेल आणि नवी मुंबई भागामध्ये या सरकारच्या माध्यमातून अनेक जनोपयोगी प्रकल्प हे राबवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि या सगळ्या भागामध्ये एका बाजूला सरकार उत्तम काम करत असताना, त्यांचं आपण सगळेजण अभिनंदन करत असताना, या सगळ्या भागामध्ये Cidco हे नियोजन प्राधिकरण म्हणून काम करत आहे आणि त्यामुळे सरकारची भूमिका आणि Cidco अधिकाऱ्यांची भूमिका यात कुठेतरी तफावत असल्याचं दिसतं. सरकार जर का जनतेच्या कल्याणाचा निर्णय करते, तीच भूमिका जर का Cidcoच्या अधिकाऱ्यांनी ठेवली तर इथल्या राहायला आलेल्या जनसामान्यांचं कल्याण होईल. नाहीतर ज्या अडचणी आता आ वासून उभ्या आहेत, ज्या अडचणी नागरिकांना त्याला सामोरे जावं लागतंय, त्याला ऐकण्यासाठी Cidcoकडे कुठल्याही प्रकारचा प्लॅटफॉर्म नाहीये. ईस्ट इंडिया कंपनीला लाजवेल अशा पद्धतीनं Cidcoच्या अधिकाऱ्यांची मानसिकता आहे आणि मालक असलेल्याच्या भूमिकेमध्ये Cidco आज काम करते. आणि त्यामुळे या भागामध्ये आमच्याकडे स्वप्नपूर्ती, धनश्री, मारवा, केदार, आसावरी, सुखसागर, दीपसागर, स्वप्नसागर, आनंदसागर अशा प्रकारच्या सोसायट्या सभापती महोदय. नावं ठेवताना सुखसागर, दीपसागर, स्वप्नसागर, आनंदसागर ठेवलं, पण गोरगरिबांच्या आशांवरती, स्वप्नांवरती आणि आनंदावरती विरजण टाकण्याचं काम या Cidcoच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. यामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. म्हणजे या बिल्डिंग्स तयार झाल्या, एक एक बिल्डिंगमध्ये दोन दोन तीन तीन हजार फ्लॅट आहेत, एक एक त्या ठिकाणी तीन तीन बूथ असतील अशा पद्धतीनं एक एक मोठी बिल्डिंग त्या ठिकाणी उभी राहिली. पण त्या ठिकाणी दोन हजार सतरा अठराला या बिल्डिंग तयार झाल्या, काहींचं एकोणीसला तयार झाल्या आणि आज या बिल्डिंगची कंडिशन जर आपण बघितली तर यामध्ये भिंतीला तडे गेलेत, बीम कॉलमला तडे गेलेले आहेत, स्टील ओपन झालेलं आहे. हे सगळे फोटोग्राफ्स आज सभापती महोदय मी आपल्यासमोर पटलावरती ठेवतो. या विषयामध्ये आज इतकी अडचण आहे की गोरगरीब जनतेनं स्वतःचं हक्काचं घर म्हणून या ठिकाणी ते घर घेतलं आणि त्यामध्ये जर का त्याला दोन वर्षामध्ये घरांची ही स्थिती असेल तर हे खूप चिंताजनक आहे सभापती महोदय. आणि त्यामुळे त्या ठिकाणी जी अडचण आहे की दहा वर्ष या विषयाचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आहे, Cidcoचे अधिकारी तर खाली बघायला जातच नाहीत, कॉन्ट्रॅक्टरचा कोणीतरी माणूस कधी बोलवलं तर जातो आणि तात्पुरती डागडुजी करतो आणि त्यामुळे याचा दहा वर्षाचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड हा ठिकाणी त्या ठिकाणी वाढवला गेला पाहिजे आणि या बिल्डिंगला सगळ्या या Cidcoने वसवलेल्या सगळ्या बिल्डिंग्समध्ये त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षांसाठी हा पिरियड वाढवला गेला पाहिजे आणि मेंटेनन्स करणं केला गेला पाहिजे, ही मागणी मला या निमित्तानं करायची.
गोरखेला बोला, गोरखे, गोरखे, अमित गोरखे.
आणि हे जे कोणी कंत्राटदार आहेत की जे हजारो करोडचे कॉन्ट्रॅक्ट्स घेतात आणि बिल्डिंगच्या बांधकामामध्ये दर्जा त्या ठिकाणी पाळला जात नाही, अशांना ब्लॅकलिस्टेड केलं जावं, ही सुद्धा मागणी मला या निमित्तानं करायची आहे.
एकच सांग, वही.
सिडकोच्या माध्यमातून जनतेचं ऐकून घेण्यासाठी एक व्यासपीठ तयार केलं जावं, जेणेकरून आपण मालक नाही जनतेचे सेवक आहे ही भूमिका सिडकोला समजावून सांगण्याची गरज आहे आणि त्यानिमित्तानं या सभागृहात या विषयाचाही निर्णय व्हावा अशी मला या ठिकाणी मागणी करायची आहे. मेंटेनन्स चार्जेसचा विषय खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. सिडको घोषणा करते आणि प्रत्यक्षात मात्र त्या वागण्यामध्ये तफावत असल्याचं जाणवतं. म्हणजे सिडकोनी एका ॲडमध्ये या ठिकाणी सभापती महोदय घोषणा केली की दोन वर्ष आम्ही कुठलाही मेंटेनन्स घेणार नाही, कुठलेही छुपे शुल्क घेणार नाही आणि प्रत्यक्षात मात्र त्या सगळ्या ग्राहकांना त्या ठिकाणी ऐंशी ऐंशी हजाराची बिलं पाठवण्याचं काम सिडकोनी केलेलं आहे. मग जर का सरकारी बॉडी असलेली सिडको अशी वागणार असेल तर लोकांनी प्रायव्हेट बिल्डरकडे भीती वाटते, ते फसवतात म्हणून लोक सिडकोकडे येतात आणि सिडको जर का त्यांच्याही पेक्षा वाईट वागणार असेल तर मग आता लोकांनी जायचं कुठे हा प्रश्न तयार झालेला आहे. सभापती महोदय, माझ्या आमच्या भागामध्ये स्वप्नपूर्ती नावाची ही मोठी सोसायटी आहे. अनेक सोसायट्यांच्या अशाच समस्या आहेत. फक्त एक उदाहरणादाखल मला सांगायचं आहे की दोन हजार सोळाला ही बिल्डिंग त्या ठिकाणी तयार झाली, दोन हजार एकोणीसला अनेकांना पझेशन मिळालं, दोन वर्ष मेंटेनन्स ॲडव्हान्स घेतला गेला आणि त्यानंतर तीन वर्षाच्या कालावधीमध्ये मेंटेनन्स चार्जेस पाठवलेच नाहीत आणि आता दोन हजार पंचवीसला एकत्रितपणे दोन दोन लाखाची बिलं यांना पाठवलेली आहेत. आता या बिल्डिंगमध्ये कुणी मोठी लोकं राहत नाही सभापती महोदय, यामध्ये ज्यांचा पगार पंचवीस तीस हजार आहे असे जनसामान्य राहतात. अशा व्यक्तीला जर का तीस हजार पगार, त्याला पंचवीस हजाराचा हप्ता त्याच्या डोक्यावर असतो, पाच सहा हजारात कुटुंबाचं नियोजन करायचं असतं आणि अशा वेळेला जर का त्याला एकत्रित दोन लाखाचं बिल पाठवलं तर ते बिल भरायचं कसं? बरं, यात पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दोन वर्ष कोरोनाचा कालावधी होता, हे मेंटेनन्स चार्जेस, स्वच्छता, त्या ठिकाणी कचरा उचलणं, गार्डन मेंटेनन्स, सिक्युरिटी या विषयासाठी घेतले जातात. या कुठल्याच सुविधा सिडकोनी या कालावधीमध्ये दिल्या नाहीत, दिल्या आहेत त्या कमी अधिक फरकाने दिल्या आहेत. मग हे मेंटेनन्स चार्जेस का घेता अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्याच विषयामध्ये त्या ठिकाणी सिडकोनी प्लॅनिंगमध्ये स्वप्नपूर्तीच्या बाजूला एक जागा दाखवली होती, त्यामध्ये ते मॉल करणार होते. या शॉपिंग मॉलकडे बघून आमच्या बिल्डिंगमध्ये हा मॉल राहील या उद्देशाने अनेकांनी त्या ठिकाणी घरं घेतली आणि आता सिडकोनी परस्पर प्लॅनिंग बदललं, ते मॉल काढला आणि त्या ठिकाणी दोन बिल्डिंग बांधून त्याही विकून टाकल्या. म्हणजे इतक्या नकारात्मक मानसिकतेतून सिडको काम करते, फक्त <clears throat> नफा या विषयातून सिडको काम करते. या निमित्तानं मागणी आहे सभापती महोदय की जर का त्या ठिकाणी तो मॉल रद्द केला, त्यातनं नफा कमवला, तर हे पाच वर्षाचे जे मेंटेनन्स चार्जेस जे सेवा दिल्याच नाही त्यासाठी मारलेत ते त्यांनी माफ करावे. पाच वर्षाचं शुल्क जे मेंटेनन्स चार्जेस पोटी मारलेलं आहे ते माफ करावं ही यातनं मागणी आहे. या ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्सचा विषय येतो की सिडकोच्या माध्यमातून बिल्डिंग बांधण्यात आलेलं आहे आणि मग दोन हजार सोळाला पनवेल महापालिकेची स्थापना झाली आणि या सगळ्या ग्राहक या गरीब जनतेला दोन हजार सोळापासूनचा प्रॉपर्टी टॅक्स हा त्या ठिकाणी महापालिकेने मारला तो सिडकोनी या ग्राहकांना लावला. खरं तर या कालावधीमध्ये सिडको या जागेची मालक होती आणि त्यामुळे तोपर्यंतचा हा सगळा टॅ प्रॉपर्टी टॅक्स हा सिडकोनी भरला पाहिजे. बिल्डिंग हस्तांतरित झाली, सोसायटी फॉर्म झाली तेव्हापासूनचे टॅक्सेस हे महापालिकेने त्या ग्राहकांकडनं, सोसायटीकडनं घेतले पाहिजेत. त्याच्या आधीचे टॅक्सेस मात्र या सगळ्या त्या ठिकाणी सिडकोनी महापालिकेला भरले पाहिजेत, ही या ठिकाणी मागणी आहे. त्या ठिकाणी पाण्याच्या विषयामध्ये समस्या आहेत. या ठिकाणी जर का पाण्याचे बिलं लावलेली आहेत त्यामध्ये नऊ सोसायटी आहेत, त्रेसष्ट बिल्डिंग आहेत. मी एक उदाहरण देतोय की ज्यामध्ये एका बिल्डिंगवरती एका मीटरवरती एकवीस बिल्डिंगचं बिलिंग करतात. आता ह्या बिल्डिंग आहेत त्यामध्ये मजले कमी अधिक आहेत, लोक कमी अधिक राहतात,
मंत्र्यांना उत्तर पण द्यायचं आहे.
तर त्यामध्ये कमी अधिक लोक राहतात आणि त्यामुळे यामध्ये एक मीटर आणि त्याला ज्या काही टाक्या आहेत त्या टाक्यांच्या नुसार जर बिलिंग केलं तर लोकांना त्यामध्ये कुठेतरी दिलासा मिळू शकेल. नाहीतर जो पाण्याचा वापर करत नाही त्यांना जास्त बिल आणि जे करतायत त्यांना कुठेतरी त्या तफावत अशा पद्धतीचा आहे. त्यामुळे टाक्या जशा पद्ध या पद्धतीने आहेत तशा पद्धतीने ह्यात बिलिंग केलं जावं ही यात मागणी आहे. सभापती महोदय, यामध्ये आमच्या या संपूर्ण भागामध्ये पनवेल, कामोठे, कळंबोली, तळोजा या भागामध्ये आज पाण्याची जी काही तूट आहे त्या ठिकाणी शिलार डॅममधून पाण्याचं रिझर्वेशन मिळावं हा त्या ठिकाणी ही मागणी आम्ही केली होती. त्यामध्ये ती मंजुरी मिळालेली आहे. पाच सहा वर्षात ते धरण होईल, पण तोपर्यंत जी तीस एम एल डीची तूट आहे त्या विषयामध्ये तात्काळ निर्णय होणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर काही न्हावा शेवा टप्पा तीनची आमची योजना आहे ती अपूर्ण आहे, अनेक वर्ष ही योजना अपूर्ण आहे. सिडकोनी यात लक्ष घातलं पाहिजे आणि यातून तात्काळ तीस एम एल डी पाण्याची ही तरतूद केली पाहिजे ही या निमित्तानं मागणी आहे. अनेक वर्ष आमच्या भागातला प्रलंबित विषय हा गोरगरीब ग्रामस्थांचा गरजेपोटी घरांचा विषय आहे. पंचवीस दोन दोन हजार बावीस आणि सात बारा दोन हजार बावीसला शासन निर्णय झाला आणि त्या माध्यमातून या गरजेपोटी घरांच्या विषयामध्ये सकारात्मक निर्णय झाला, पण सिडको मात्र या विषयामध्ये नकारात्मक भूमिकेतून काम करते सभापती महोदय, आणि उगाचच या ग्रामस्थांच्या घरांवर तोडक कारवाया केल्या जातात. तात्काळ या कारवाया थांबल्या पाहिजेत आणि गरजेपोटी घरांच्या विषयामध्ये नागरिकांना दिलासा वाटेल हा विषय निर्णय करण्याची गरज आहे. सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय सभापती महोदय आमच्या भागात आहे की ज्यामध्ये सिडकोनी सत्तर साली अधिग्रहण केलं, जमिनीवर शिक्के मारले आणि त्यामध्ये तोंडरे, देवीचा पाडा, पालेखुर्द, घोटचाळ, टेंभोडे, वलवली, पडगे, पनवेलमधले अनेक भाग या ठिकाणी प्रश्न आहेत की जमिनीवर शिक्के उगाच मारून ठेवले की मे आयुक्त मुंबई विभाग नोटिफिकेशन क्रमांक L A Q L Q C दिनांक तीन दोन सत्तर नुसार भूसंपादन असा शेरा, त्रेपन्न वर्ष शेरा आहे. सिडको जागा पण घेत नाही, मोबदला पण देत नाही आणि त्या शेतकऱ्याला काही करूही देत नाही. मग अशा वेळेला शेतकऱ्यांनी करायचं काय? आमची मागणी आहे की जर का सिडकोला ही जमीन घ्यायची असेल तर आपण योग्य मोबदला द्यावा आणि तात्काळ घ्यावा, नसेल घ्यायचा तर शिक्का काढून टाकावा, ग्रामस्थांना त्यांच्या विषयासाठी मार्ग पुढे मोकळा करून द्यावा, ही मागणी या निमित्तानं आहे. आमच्या भागामध्ये अनेक कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर राहतो आणि त्यामुळे